सुटला गाडी क्रमांक तेरा या मैदानातील सुटला आणि तेरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे आड्याल गराडेकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडे सातारकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडे मुळशीकर आहेत. सुंदर अशी तीन गाड्यामध्ये लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि सनी ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक बारा मध्ये सुंदर अशी गाडी पाली मल्हार अमोल जाधव शिरवाळकरांचा संग्राम. त्याबद्दल या ठिकाणी आप्पाला पाचशेचं बक्षीस आहे, तिकडूनच घेऊन जायचं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं. त्याचबरोबर या ठिकाणी श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर संकेत रूपा गोटोबाया जगताप यांचा या ठिकाणी नंद्या पाला. नंद्या आणि या नंद्या बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी संकेत गोटोबाया जगताप यांच्याकडून आप्पासाठी पाचशेचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं. आप्पा आपलं पाचशे या ठिकाणी जमा.